ज्या ज्या घरामध्ये कमी घामाचा पैसा आहे त्या घरात माणसं ईडी जन्माला येतात. ईडी पागल, 27 खोल्यांचा बंगला, 13 बेडरूम, 9 बाथरूम आणि एकच पोरग उरफाट्या बावलीच. ती नवरी बाला नेलं ते मिवणीला खुणवायचं. ती म्हणली मला दिवस गेले, तवा हे सरळ झालं, ते चालत नाही. ईडी पोरं जन्माला येतात. नाही ना, असं नाही चालत. त्याला उत्तर सांगतो, 17व्या अध्यायात ओवी आहे, चोरियेचे धन कुणा विष झाले. शास्त्र नाही पाळलं तर दणका बसतो. आणि आज 99% लोक शास्त्र पाळत नाही. पैशाची घमेंड आहे, अंगात थोडी ताकद आहे, समाज थोडा मानतोय. <laughs> हो, पण 300 फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुफुटा आणतो. हो, 80% लोकांना कीर्तनकार सांगू सांगू कटाळे, अरे पोरीचं लगीन एकादशीला करू नको, करू नको, पण गमेंट पैसा आहे होऊन जाईन, जावायची येडं निघलं मग एकादश. पाया पडून सांगतो, हे इंदुरीकरचं कीर्तन आहे महाराज. आपलं कीर्तन महाराज म्हणून कधी ऐकायचं नाही. महाराज उलथू द्या मरू दे तिकडं. हा, महाराज कीर्तन, महाराज कीर्तन संपल्यावर का मरण गंज बुवा आहे, दगड उचकला का बुवा आहे. हा, पण आपलं कीर्तन तुमचा मुलगा म्हणून ऐका, मित्र म्हणून ऐका, ते खरंच आहे. काय म्हणते तुमचं थोडं कानाला वाईट आहे पण खरंय. शास्त्र आहे किंवा नाही बोला. आणि पाया पडून सांगतो, तुमचा मुलगा म्हणून ऐका नाही तर मित्र म्हणून ऐका. एकादशीला लग्न करू नये असं शास्त्र नाही, पण एकादशीला अन्नदान घालू नये असं शास्त्र आहे. काय मत आहे तुमचं? बोलत जा, गाथा सांगतोय आपण नाही सांगत. एकादशीचे अन्न पान ते श्वान विष्ठे समान. एकादशी नव्हे व्रत केवळ वैकुंठीचा पंथ. पण पैशाची घमेंड, एकच पोरग आहे तुला, एकादशी लगीन करू नको, <laughs> होऊन जाईन. ज्यांना एकादश नाही त्यांना गुलाबजामू करू, आणि आहे त्यांना खिचडी करू. पण केलंच त्यानं. 15,000ची लाइटिंग लावली घरावर, 10,000ची दारू आणली बेवड्यांना, 22,000चे फेटे आणले येड्यांना, येड्या बायांना लुगडे घेतले 3 लाखाची, 5 लाख घालवले आणि सुनच गरोदर निघली. हत्याय हत्याय म्हणजे झटका येतो. मग एखादा म्हणेल महाराज असं का म्हणून बोलला? अध्याय नंबर 16, कागद आणि पेन काढा, नंबर आणि ओवी लिहून घ्या. अध्याय नंबर 16, ओवी नंबर 389. शास्त्र म्हणेल ते सांडावे आणि राज्यही तृण मानावे. आहे किंवा नाही? हा म्हणा नाही म्हणा. हा, मग एकानं कीर्तनात विचारलं मला उभं राहून, एकादशीला लग्न केल्यावर जर असं होतंय तर ज्यांनी पुरी पळूनच आणल्या त्याने कुठं तिथी पाहिल्या, बंद झाली आपली अक्कल. पण त्यालाही पुरावा आहे. अध्याय नंबर 17 ओवी नंबर 189. वारिया वाट न पाहे आणि मरण मुहूर्त न पाहे. वार वाट पाहत नाही आणि मरण मुहूर्त पाहत नाही. आणि ही अवलाद अशीच मेल्याशिवाय ही कशी मरती याची ओवी आहे. अध्याय नंबर 3, अध्याय नंबर 3 ओवी नंबर 200. पतंगा दीप्ती आलिंगन आणि तया अचूक मरण. किडा दिव्यावर गेला. बसलेल्या कोणत्याही पोऱ्यानं सांगावं आपल्याला का म्या पोरगी पळून आणले, माझा संसार चांगला आहे, लग्नाचे पैसे भरून दिला अख्खे. रोख घे शंभड्या रोख. द्यायला काय हरकत आहे, त्या लग्नाला खर्चच नाही. मग असले हो द्यायला येडे का? हो, पण तुम्ही माना नाही तर नका मानू मारा, पण शास्त्र शास्त्र आहेच आणि ते मानावाच लागेल. आणि आपण काय करतो महाराज, एक सूत्र सांगतो ऐका. थोडं त्याला बाजूला घ्या, सूत्र नीट ऐका. कोणती गोष्ट सहज प्राप्त झाली का तिचा ग होतो. अय अय वाक्य फिट बसते का? हा म्हणा नाही म्हणा. कोणती गोष्ट सहज प्राप्त झाली का तिचा ग होतो. आणि तो ग झाला का ज्ञान बाजूला जात, ग ज्ञान गेला खाली, वर काय आला ग. आणि ग वाढत आला का तो ज्ञानाला दाबतो आणि ज्ञान दाबत गेलं का विकार जागे होतात आणि माणसाचा नाश होतो. पुरावा 13वा अध्याय. नवलंकाराची गोटी विशेष न लगे अज्ञानाच्या पाठी आणि सज्ञानाच्या झोंबे कंठी आणि नाना संकटे. थोडं वाजवता यायला लागलं का माणूस फुगला, थोडं गाता यायला लागलं माणूस आकाडला, थोडं कीर्तन बरं करता यायला लागलं त्यानं कुटाणा केलाच. परमार्थामध्ये तुमचा एक अभंग कमी पाठ असला तरी चालेल, पण आचरणाची पकड ढिल्ली होता कामा नये. परमार्थ जाऊ दे, तुमचा अख्खा गाथा पाठ नसला तरी कोण खात नाही तुम्हाला. गाथा पाठ करून काय करता तुम्ही? तुमचा गाथा पाठ नसला तरी चालेल, पण आचरणाची बैठक जर ढिल्ली झाली ना तर अख्खा परमार्थ फेल. तुमचं काय मत आहे? हा, एक वेळेस गाथा पाठ नसला तरी मी म्हणतो हरिपाठ पाठ नसू दे, नीट वाग, तूच देव आहे.
हरिपाठ पाठ नसलं तरी चालेल चालेल, पण परमार्थामध्ये मेन गोष्ट कशी आहे पहा. एक अध्याय नंबर 15 ओवी नंबर 35, अध्याय नंबर 15 ओवी नंबर 35, विरक्ती वाचुनी ज्ञानाशी तगणेच नाही. ज्ञान हे वैराग्याशिवाय टिकू शकत नाही. आणि आज आपली वैराग्याची ताकद गुरुपेक्षा कधी मोठं होऊ नये आणि आईबापापेक्षा कधी मोठं होऊ नये. काही माणसांना थोडं वाजवता यायला लागलं तो म्हणतो आमच्या गुरुलाच बोली ती नाही. काही तर म्हणते आपला गुरु आपल्या पुढे वाजित नाही. हो, काही ना थोडस कीर्तन काय यायला लागलं का त्याला शपरलेवाणी होतं. कारण एक गोष्ट तुम्हाला वाक्य नीट ऐका, एखादी गोष्ट तुम्हाला नाही मिळाली ना तरी चालेल मला, पण मिळवलेली टिकवणं अवघड आहे. मिळालेली टिकवणं मिळणार नाही, सगळ्यांनाच गाता येणार नाही. ती काय बापाची पेंड नाही. असा कोणी उठण आणि पकवाद वाजिन, कोणी उठण कीर्तन करीन, कोणी उठण आणि रामायण सांगेन, बापाची पेंड आहे का? काही मेले माळकरी झाले नाही, काही मरतील सप्ताह झाले हो. हे माळ घालणं, गण लावणं, कीर्तन करणं, प्रवचन करणं बापाची पेंड आहे का? कोणी उठायचं माया पोराला पकवा शिकवा, इथं पकवाद्याचं याडं निघलं, तुझं कुठे शिकितो? कोणी उठायचं माया पोराला कीर्तन शिकवा, कीर्तन करायचीच कचा कचा कोठरी बेतात, तुझं कुठे शिकितो?